सावंतवाडी इथं युरेका आउटसोर्सिंग सोल्युशनच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. युरेकाचे सीईओ सौरभ सक्सेना यांच्या हस्ते फीत कापत तसंच दीपप्रज्वलन करत शुभारंभ करण्यात आला. या कंपनीच्या माध्यमातून पाचशे युवक युवतींना रोजगार देण्याचा मानस यावेळी व्यक्त केला.
कि मेरा नाम सौरभ सक्सेना है, मैं ई ओ एस ग्लोब का चीफ ऑपरेटिंग ऑफिसर हूँ। हमारी कंपनी एक थाने बेस्ड आउटसोर्सिंग कंपनी है. अभी जो हमारे ऑफिसेज हैं वो ज़्यादातर सारे मेट्रोज़ में हैं, which is Noida में हमारा एक ऑफिस है, थाने में ऑफिस है, बैंगलोर में है, चेन्नई में है, चंडीगढ़ में है एंड हमने भुवनेश्वर और सावंतवाड़ी में अपने सेंटर शुरू करे हैं. हम हम एक आउटसोर्सिंग कंपनी है. हमारे बड़े बड़े क्लाइंट्स हैं, हमारे बैंकिंग के क्लाइंट्स हैं, हमारे इलेक्ट्रॉनिक्स के क्लाइंट हैं, हमारे ऑटो के क्लाइंट्स हैं. उन क्लाइंट्स को एक कॉस्ट इफ़ेक्टिव सर्विसेज की बहुत सख्त ज़रूरत है और हमने इस इस शुभा इसको शुभारंभ इसलिए किया है कि जिससे हम यहाँ पे भी लोगों को रोज़गार दे सकें एंड जो हमारे कस्टमर्स का रिक्वायरमेंट है एक कॉस्ट इफ़ेक्टिव सर्विसेज का, वो भी पूरा हो सके. तो एक ये बहुत ही अच्छी शुरुआत मुझे लग रही है, जिसकी वजह से दोनों तरफ की पार्टीज़ को इसका इसका फ़ायदा होगा. यहाँ पे लोगों का एम्प्लॉयमेंट जनरेट होगा, वहाँ पे हम एक बहुत ही कॉस्ट इफ़ेक्टिव सर्विस अपने कस्टमर्स को प्रोवाइड कर सकेंगे. हमारे जो कस्टमर्स हैं उनके कस्टमर्स भी tier three tier four town के हैं, तो उनको जो बात करने का लहजा है, उनसे जैसे बात करनी है, I think Sawantwadi के लोग उसको पूरी तरह से निभा पाएंगे. एंड हम इस जो हमारा ये स्ट्रक्चर जो बना है अभी, जिसकी शुरुआत है, इसको बढ़ाने का आगे पूरा पूरा हमारा विचार है. धन्यवाद.
चा शुभारंभ म्हणजे आमच्यासाठी एक मोठा प्रयत्न कंप्लीट झाला आहे म्हणेन मी. छोटंसं शहर, फक्त आम्ही जस्ट एक म्हटलं की गोव्यापासून जरा पुढे जाऊन बघू की कसे लोक आहेत, काय प्रवृत्ती आहे वगैरे. पण हो, एक प्रयत्न सुरू तर केला आम्ही मायकल विनायक यांच्या बरोबर आणि एक पंचवीस सीट आम्ही प्रयत्न करून चालू केले इकडे. पण बघता बघता त्यात पंच्याहत्तर सीटपर्यंत आम्ही आलो आहोत. आमची पुढेही सावंतवाडी आणि तिकडच्या रहिवाशांकडनं हीच अपेक्षा आहे की ते जास्तीत जास्त आमच्याकडे आपले फॅमिली मेंबर्स किंवा ह्यांना प्रमोट करू, ज्यांच्यानी एक रोजगार तर भेटतोच आहे, पण त्यांना शिकण्यात म्हणजे मुंबई किंवा इतर शहरांना न जाता किंवा गोवा जवळचं म्हणजे गोवा न जाता इकडेच त्यांना एक रोजगार मिळेल. आणि पुढेही आम्ही सीट्स वाढवण्याचा आमचं चालूच आहे. जसं आता यापुढे ॲटलिस्ट आम्ही दोनशे ते पाचशे सीट्स पुढे ह्याच शहरात सुरू करण्याचा आमचा विचार आहे.
वी हम लोग यूएस ग्लोब की तरफ से ये अपॉर्चुनिटी हम ढूंढ रहे थे कि हम टीयर थ्री सिटी में जाएं, वहाँ के लोगों को हम जॉब और जॉब की अपॉर्चुनिटी प्रोवाइड करें। इसके लिए हमने सावंतवाड़ी का लोकेशन आइडेंटिफाई किया, हम यहाँ का रेकी किया, हमने हमने देखा यहाँ पर, जहाँ यहाँ पर आने के बाद हमने सेंटर देखा, यहाँ के लोगों से मिले हमने, उसके बाद हमने फाइनलाइज़ किया कि हमें यहाँ पर जॉब अपॉर्चुनिटी क्रिएट करनी चाहिए। इसलिए सबसे पहले हमने कुछ प्रोसेस स्टार्ट किए यहाँ पर, जो अभी बहुत ही अच्छा चल रहा है। सर, जो हमने यहाँ के लोग पहले थाने, पुणे, मुंबई जाते थे जॉब करने के लिए, उनको अब यहीं उनके घर में ही जॉब मिल रहा है। They are more happy and more confident, वो पास में रह के जॉब कर रहे हैं, they are very happy. तो यूएस ग्लोब का ये विज़न है कि हम यहाँ पर एक बड़ा सेंटर शुरू करें, ज़्यादा लोगों को अपॉर्चुनिटी दें नौकरी की, ये हमारा विज़न है.
जर कोकण बघायला गेलं तर दहावीत असेल, बारावीत असेल, पंधरावीत असेल, कोकण बोर्ड हा कायमचा जिल्ह्यात नाही राज्यात एक नंबरच्या स्टेपवर असतो. पण रोजगाराची संधी आपल्याकडे मुलांना उपलब्ध नव्हती. पुणे, मुंबई नाही तर गोवा ह्या दृष्टीने आपले मुलं कामाला होती. आणि त्यात काय झालं, आपण जर बघितलं तर सावंतवाडीतली आपण जर खेडेगावातली घरं बघितली तर ती रिकामी घरं राहिली होती. तर भविष्यात इथेच रोजगार निर्मिती करण्याच्या दृष्टीने आमचा बरेच दिवस प्रयत्न चालू होता. त्यात आपले यू एस ग्लोब ही जी कंपनी आहे त्यांना आम्ही पाठपुरावा केला आणि त्यांच्या जे आमचे सगळे सर्स आहेत, सी ओ असतील, आमचे शेट्टीकर सर असतील, यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. आणि सावंतवाडीत त्यांनी हे दाखवलं की ती टियर फोर सिटी आहे आपली आणि ते मल्टी म मेट्रो सिटीमध्ये काम करत आहेत. पण त्यांनी विश्वास दाखवला की सावंतवाडीमध्ये आपण येऊ आणि एक पंचवीस सीटने आपण ट्राय करू आणि ती जर सक्सेस झाली तर आम्ही नक्कीच एक पाचशे सीटपर्यंत त्याचा उद्घाटन करू. आपण हे चार महिने पहिले सुरू केलं, कोणालाच सांगितलं नाही. म्हटलं आपल्या मुलांचा कॉन्फिडन्स लेवल वाढला पाहिजे या दृष्टीने आम्ही चालू केलं आणि आम्हाला त्याला सक्सेस रेट मिळाला. त्यासाठी आज त्यांनी अप्रुव्हल दिलं आणि भविष्यातलं आज आमचं अधिकृत सेंटर म्हणजे त्यांच्या वेबसाईटवर असेल, सगळे असेल, आज त्यांचं अधिकृत सेंटर म्हणून त्यांना मान्यता दिली. आणि आमच्या माध्यमातून आणि आमची आता बिग ग्रो बिग कंपनी आपण एक स्थापन केली आहे त्या दृष्टीने आणि त्यांची यू एस ग्लोब या दोन्ही कंपनीच्या माध्यमातून आपण नक्कीच सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्गातले असतील, म्हणजे सावंतवाडी शहरातलेच नाही, जरी आपण शहरामध्ये आपलं जरी चालू असेल तरी जिल्ह्यातले विद्यार्थी जे दहावी, बारावी, पंधरावीपर्यंत विद्यार्थी शिकलेले आहेत यांना आपण नोक नक्कीच नोकरी देण्याचं काम या माध्यमातून करू आणि त्यांच्या माध्यमातून कमीत ते पाचशे मुलांना आपण स्थानिक लेवलवर रोजगार देण्याचा नक्कीच या दोन वर्षात प्रयत्न करू.
आता मी मायकल विनायक आणि ओ एस सीच्या माध्यमातून यू एस ग्लोब कंपनीचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला सावंतवाडीत एक एक अपॉर्च्युनिटी क्रिएट करून दिली. आम्ही अजून प्रयत्न करत करत आहोत. अजून आम्हाला जागा पण बघायची आहेत नवीन सेंटर्ससाठी. तर या मग ते सांगून मी सगळ्यांचे इथे जे बसलेले मान्यवर आहेत त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद करतो.